मुंबई नाका येथील माजी आमदार वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयाचं अतिक्रमण अखेर जमीनदोस्त करण्यात आलं आहे. आज सकाळपासूनच हे अतिक्रमण काढण्यात येणार असल्याची चर्चा रंगल्याने गीते समर्थकांनी मोठ्या प्रमाणात मुंबई नाका येथे गर्दी केली होती. नाशिक महानगरपालिकेचा लेखी आदेश दाखवा, त्यानंतरच अतिक्रमण काढा असा पवित्रा गीते समर्थकांनी घेतल्याने काही काळ या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. महापालिकेचा लेखी आदेश असल्यास आम्ही कोणीही अतिक्रमण काढण्याच्या विरोधात जाणार नसल्याचे प्रथमेश गीते यांनी सांगितले होते. सूडबुद्धीने कारवाई होत असल्याचा समर्थकांचा आरोप.
रस्त्यावर अतिक्रमण आहे का? वाहतुकीला अडचण आहे का?
हा दावा युवक मित्र मंडळ मुंबई नाका या संस्थेने दाखल केलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अ, मुंबई विश्वस्त व्यवस्था अधिनियमानुसार अ, नोंदणीकृत संस्था आहे. त्यापूर्वीपासून ही जागा ज्या मोटकरींच्या जागेमध्ये सर्वे नंबर एक पाचशे चौऱ्याऐंशी मध्ये हे वाचनालय आणि शेड असे हे सगळे स्ट्रक्चर होते. नंतर स्टँड झाला आणि अनेक चाळीस पन्नास वर्षापासून ही अ, वास्तू आणि स्ट्रक्चर अस्तित्वात आहे. दरम्यान नाशिक महानगरपालिकेची अ, अतिक्रमित बांधकाम म्हणून पाडण्याची नोटीस आली तेव्हा उत्तर दिलं आम्ही. ते उत्तर दिलेलं असतानाही त्याचा विचार न करता त्या महानगरपालिकेने उत्तर आलेलं नाही असं सांगून अंतिम नोटीस पाठवली. त्यानुसार आम्ही दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांच्या न्यायालयात अ, मनाई हुकमासाठी आणि ठरावासाठी दावा दाखल केलेला आहे आणि त्यामध्ये नाशिक महानगरपालिका हजर होऊन त्यांनी मुदत मागितलेली आहे आणि अ, जी काही अ, कारवाई आहे न्याय न्यायालयात प्रलंबित आहे.
आता काय स्टेटस आहे? अतिक्रमणचे जे लोक आहेत ते काय करणार आहेत? म्हणजे कारवाई किंवा कोर्टाच्या निकालाने ते आता निघून जातात?
प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे, परंतु नाशिक महानगरपालिकेची यंत्रणा इथे बांधकाम पाडण्यासाठी आलेली दिसते आहे. आम्ही न्यायालयाकडे दाद मागतो आहे. न्यायालय अ, यथोचित आदेश पारित करेल अशी आम्हाला आशा आहे.
आयुक्त साहेबांचे आदेश आहे आमच्या दोघं विभागीय अधिकाऱ्यांना की इथले युवक मंडळ परिसरातले अति अनधिकृत अतिक्रमण काढून घेण्याचे त्यांना लेखी आदेश दिलेले आहेत.
शिवसेनेला उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून ज्यांनी सत्ता स्थापन केली त्यांना उद्धव साहेबांचे शिवसैनिक त्यांना वाईट वाटायला लागले आणि म्हणून ते एकेकाला टार्गेट करून त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे. ॲक्च्युली ही जागा जी आहे ती एस टी महामंडळाची आहे, महापालिकेचा कुठलाही संबंध नाही. जर अतिक्रमण काढायचं असेल तर एस टी महामंडळाने काढावे. जर महापालिकेला अडचणी येत असतील तर त्यांनी एस टी महामंडळाशी पत्रव्यवहार करावा, कारण नियोजन प्राधिकरण हे महामंडळ आहे, नाशिक महापालिका नाही. त्यामुळे अधिकार महामंडळाचे आहेत, नाशिक महापालिकेचे नाही.
की सीएमओ कार्यालयात बसून आयुक्तांवर राजकीय दबाव टाकून कारवाई करायला लावायची आणि आयुक्तांनी स्वतः सांगितलं की माझ्यावर राजकीय दबाव आहे. आम्ही कोर्टात गेलेलो आहोत. कोर्टाने तीन तारीख दिलेली आहे. कोर्टाने सांगितलेले की तुमचं म्हणणं मांडा. महापालिका तिथं म्हणणं मांडायला जात नाही. ही जागा महापालिकेची नाही. महापालिकेचे जे सर्वेअर आहे जाधव, त्यांनी ही जागा दहा वर्षापूर्वी मोजली आणि आता मागच्या एक वर्षापूर्वी मोजली आणि त्यांनी सांगितलं की महापालिकेची जागा नाही, महापालिकेच्या आखातीत येत नाही, ही जागा एस टी महामंडळाची आहे. आणि एस टी महामंडळाचं आणि मालकांचं या ठिकाणी कोर्टामध्ये भांडण चालू आहे. गेली अडतीस वर्षापासून माझं इथं कार्यालय आहे. बांधकाम नाहीये, शेड आहे, शेड खाली बसलेलो आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांचे प्रश्न शिवसैनिक म्हणून मी गेली चाळीस वर्ष सोडवतो आणि त्यामुळं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचे पाय लागलेले आहे. आदरणीय दिघे साहेब चार चार दिवस या ठिकाणी बसलेले आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा इथं दोन तीन वेळा येऊन गेलेले आहेत दिघे साहेबांबरोबर. संपूर्ण महाराष्ट्रातलं जे मोठं अधिवेशन शिवसेनेचं झालं ती इथून सुरुवात झाली, इथून सर्व गेलेले. असं असताना सुद्धा मुख्यमंत्री राजकीय दबावापोटी एखाद्या महिलेंचं, जे ज्यांचं एम डी प्रकरणात सगळ्यात मोठं नाव गाजलेलं गेलेलं आहे त्या आमदारांचं, त्यांचं तुम्ही ऐकत असाल आणि अशा खोट्या कारवाया करण्यासाठी राजकीय दबाव टाकत असाल, म्हणजे या बडे भाभींना हे समजा समजायला पाहिजे. छोटी भाभी आतमध्ये आहे आणि बडी भाभी बाहेर आहे. सत्ता पालट झाल्यानंतर याचा निश्चितपणे विचार आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
यानंतर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त मयूर पाटील यांनी या अतिक्रमण काढण्याचे लेखी आदेश असल्याचे सांगितल्यानंतर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयावर बुलडोझर चालवला. वसंत गीते यांच्याबरोबरच आजूबाजूच्या परिसरात असलेल्या हॉकर्स अतिक्रमण आहे महापालिकेने हटकवलं असून वसंत गीते यांचे संपर्क कार्यालय काढल्यानंतर महापालिकेचे अतिक्रमण पथक माघारी फिरले आहे. संपूर्ण कारवाई राजकीय सूटबुद्धीतून होत असल्याचा आरोप माजी आमदार वसंत गीते यांनी केला आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.